आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं, <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात?
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले, पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई, मी आलोच.
500च्या आतले सुद्धा दिसत नाही, मजूर 1500 रुपये. फक्त तुम्ही जर एक थोडं ठरवलं ना, युनिटी आणि सकारात्मक. आता बघा.
रडत रडत आलो जिथे, गेलो रडूनही. घडत घडत गेलो जिथे, रोज धडपडूनी. चुकलो जिथे, मस्ती करून थकलो कधी नाही. मार खाऊन मॅडमचा शिकलो बरंच काही. ती गोड आठवण, ते रम्य बालपण, आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे. पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे. पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.